सुंदर अप्रतिम मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री मयूर अलंकार सराफ बाजार आणि गंगापूर रोड नाशिक ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूज च्या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला प्रेस करा जिल्हा माधव मेडिकल काउन्सिलिंग सेंटरचे डायरेक्टर डॉक्टर विशाल खडसे गेल्या चार वर्षांपासून शहर आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे डॉक्टर होण्याचे स्वप्न साकारत आहेत फक्त नीटची परीक्षा देऊन किंवा चांगला स्कोअर करून तुम्ही डॉक्टर होऊ शकत नाही कारण बऱ्याचदा नीटच्या तयारीपासून ते चांगला स्कोअर मिळाल्यानंतर कॉलेज सिलेक्शन ऍडमिशन पर्यंत बऱ्याचशा गोष्टींची माहिती विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या पालकांना नसते अशावेळी माधव एज्युकेअरचे डायरेक्टर डॉक्टर विशाल खडसे यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरेल त्यांनी आत्तापर्यंत शेकडो विद्यार्थ्यांना नवीन दिशा दिली आहे डॉक्टर बनण्याचं स्वप्न साकारलेलं आहे एम बी बी एस बी डी एस बी एम एस बी एच एम एस करण्यासाठी महाराष्ट्र किंवा महाराष्ट्र बाहेर डॉक्टर विशाल खडसे यांनी कॉलेज सिलेक्शन पासून ऍडमिशनची प्रोसेस पूर्ण करून दिली आहे सर्वात महत्वाचं म्हणजे कमी खर्चात तुम्ही मेडिकलचं शिक्षण पूर्ण करू शकता सोबतच विद्यार्थ्यांना खर्चातशिपसाठी योग्य असं मार्गदर्शन केलं जातं चला तर मग आज आपण नाशिक डायरीमध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न बाळगणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लीला माधव मेडिकल काउन्सिलिंग सेंटरचे से डायरेक्टर डॉक्टर विशाल खडसे यांचे मनोगत जाणून घेऊयात नमस्कार मी डॉक्टर विशाल खडसे डायरेक्टर लीला मेडिकल सायन्स नाशिक माझं मेडिकल इन्स्टिट्यूट सेंटर आहे नाशिकला तर आज आपण नीट परीक्षेबद्दल बोलणार आहोत तर नीट परीक्षा म्हणजे काय नीट परीक्षा ही कशी घेतली जाते आणि नीट परीक्षा दिल्यानंतर पुढे प्रोसेस काय असते यावर आपण सविस्तर बोलणार आहोत तर नीट परीक्षा ही एक एंट्रन्स एक्झाम आहे एक सातशे वीस मार्काला परीक्षा असते तर याबद्दल परीक्षा दिल्यानंतर क्वालिफाय झाल्यानंतर बरेच आपल्याकडे पर्याय असतात बऱ्याच इन्स्टिट्यूटला आपल्याला ऍडमिशन मिळत असतं पण हे ऍडमिशन कसं मिळत असतं यासाठी काय प्रोसेस करायला ला लागते ह्या गोष्टी बऱ्याच विद्यार्थ्यांना आणि पालकांपर्यंत पोहोचत नाही आणि त्यांना माहिती होत नाही तर माझं प्रत्येकाला एकच सांगणं असेल आता बऱ्याच विद्यार्थ्यांचा गैरसमज असतो नीट परीक्षा तर दिली जाते नीटमध्ये चांगला स्कोर सुद्धा आणला जातो आणि पुढं प्रोसेस काय करायची ही माहिती राहत नाही मॅक्झिम विद्यार्थ्यांना मी चार वर्षापासून बघतोय माझा चार वर्षापासून इन्स्टिट्यूट आहे काही खेडे विद्यार्थी आहे ज्यांना सहाशे प्लस महाराष्ट्रात सहाशे प्लस नीट मध्ये स्कोर येतो चांगलातला चांगला स्कोर येतो जो की मध्ये त्याला एमबीबीएस ऍडमिशन हे फ्री ऑफ कॉस्ट मिळू शकतं हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला पण त्यांच्या एका चुकीमुळे आता मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा गैरसमज असा असतो की नीट परीक्षा दिली म्हणजे सर्व झालं नीट परीक्षा दिल्यानंतर चांगला स्कोर आल्यानंतर कॉलेज आपल्याला स्वतः कॉल करेल आणि आपलं ऍडमिशन हे होईल तर हा बऱ्याच लोकांचा गैरसमज आहे ही पुढे प्रोसेस जी आहे हे नीट परीक्षा दिल्यानंतर पुढे आपल्याला प्रोसेस करावी लागते सर्व ऑनलाईन प्रोसिजर आहे आणि ऑनलाईन माध्यमानंतर ऍडमिशन हे होत असतात आणि तुम्ही कॉलेजला जरी गेले तरी कॉलेज हे डायरेक्ट ऍडमिशन हे बंद आहेत या कुठल्याही पद्धतीने ऍडमिशन हे होत नसतात तर माझं प्रत्येकाला एक शहरी भागातल्या विद्यार्थ्यांना असो किंवा खेड्या भागातल्या जरी दे विद्यार्थ्यांना असो की तुम्हाला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर प्रत्येक तुम्हाला गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे जी काही छोटी छोटी अपडेट असेल या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे आणि तुमचं एक ही चार ते पाच महिन्याची प्रोसेस आहे तुम्ही नीटचा फॉर्म भरल्यानंतर तुमचं ऍडमिशन होण्यापर्यंत एक पाच ते सहा महिन्याचा कालावधी तुमचा हा जात असतो तर आमचं हे इन्स्टिट्यूट सेंटर आहे आम्ही आम्ही त्याच माध्यमात काम करतो जेणेकरून तुम्हाला पुढे अडचणी यायला नको आणि तुमचं हे वर्ष वेळ जायला नको या प्रोसेस मध्ये वन मिस्टेक इज लास्ट मिस्टेक चुकीला माफी नाही जर तुमच्याकडून एक जरी चूक झाली असेल तरी पुढे तुमचं पूर्ण प्रॉब्लेमे प्रॉब्लेमेटिक होतो आणि ऍडमिशन तुमचं हे कॅन्सल होत असतं आता दुसरा प्रश्न असा की जे खेड्यागावातले विद्यार्थी असतील किंवा शहरी भागातले असतील पण बराच मोठा गैरसमज लोकांचा असा असतो की डॉक्टर व्हायचंय माझ्या मुलाला डॉक्टर करायचंय मुलीला डॉक्टर करायचंय पण आमच्याकडे एवढे पैसे नाहीये त्यांचा विचार लाखोमध्ये खर्च लागणार आहे करोडोमध्ये खर्च लागणार आहे तर आम्ही त्या फील्डला जाणारच नाही आम्ही बाहेर कुठल्या इंजिनिअरिंग करू किंवा कोणत्या तरी फील्डकडे आपण जाऊयात आणि विद्यार्थ्यांचं स्वप्न हे डॉक्टर होण्याचं असतं पण आई वडिलांचा पेरेंटचा जो त्यांचा जो माइंड असतो जो विचार असतो तो त्यांचाही काही चुकीचा नसतो कारण की खेड्यागावातले विद्यार्थी असतील किंवा पालक असतात त्यांना याबद्दल कोणी मार्गदर्शन केलेले नसतं आणि काही गायडन्स नसल्यामुळं त्यांचा गैरसमज फार मोठा असतो की खूप काही खर्च लागत आहे पण कुठल्याही प्रकारचा खर्च लागत नसतो जर तुम्ही चांगला स्कोर घेऊन मिरिटमध्ये जर तुम्ही आलात आणि तुम्हाला जर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला ऍडमिशन मिळालंय किंवा प्रायव्हेटलाही कॅटेगरीमधून ऍडमिशन मिळालंय तर तुम्हाला जास्त खर्च लागत नसतो गव्हर्नमेंट कॉलेजला जर ऍडमिशन मिळालं कुठल्याच पद्धतीचा तुम्हाला खर्च लागत नसतो हेही बऱ्याच विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे आणि तुम्ही जास्त फोकस हा अभ्यासाकडे दिला जातो अभ्यासाकडे दिला पाहिजे कारण की जेणेकरून जास्त स्कोर आल्यानंतर तुम्हाला जास्त जास्त अभ्यास करून जास्त जास्त स्कोर कसा आणला जाईल याच्यावर लक्ष दिलं जाईल कारण की तुम्हाला जेवढा जास्त चांगला स्कोर असेल तेवढा पुढे खर्चही कमी लागेल आणि चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला हे ऍडमिशन मिळेल आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला सुद्धा ऍडमिशन मिळेल तर आमचं हे काम असेल आम्ही सुरुवातीपासून ऍडमिशन होण्यापर्यंत सर्व मार्गदर्शन हे गरीब विद्यार्थ्यांनाही करतो जेणेकरून एकही गरीब विद्यार्थी हा मागे पडू नये आणि त्यांचं स्वप्न हे डॉक्टर व्हायला हो, पुढे जायला पाहिजे तर आम्ही काय काम करतो तुमचं ऍप्लिकेशन फॉर्म भरण्यापासून तर तुमचं ऍडमिशन होण्यापर्यंत जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस आम्ही करतो गोर गरीब विद्यार्थी असतील तर अशा विद्यार्थ्यांना आम्ही युट्यूब चॅनल असेल इंस्टाग्राम असेल फेसबुक असेल अशा माध्यमातून आम्ही फ्री ऑफ कॉस्ट त्यांना मार्गदर्शन करतो ट्वेंटी फोर हवर्स कधीही तुम्ही जरी कॉल केला तर आमची टीम सभ्य आहे मी सुद्धा विद्यार्थ्यांना फ्री ऑफ कॉस्ट गायडन्स करतो कुठल्याही प्रकारची फीस ही आकारण्यात येत नाही रवी कोट्टेवार नाशिक न्यूज नाशिक